लोक आरोग्य विशेषांकाचे प्रकाशन थाटात संपन्न आरोग्यदीप फाउंडेशनच्या वर्धापना दिनानिमित्त भव्य सोहळा आरोग्यदीप फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त लोक आरोग्य विशेष अंक या आरोग्यावर आधारित विशेष प्रकाशनाचा भव्य सोहळा रविवार दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी हॉटेल पेगासस गंगापूर रोड नाशिक येथे संपन्न झालाय विशेषांकाचे मुख्य संपादक डॉक्टर महादेव सुरासे असून कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला अर्पण करून व दीप करण्यात आली प्रज्वलनाचे प्रकाशन आमदार सत्यजित तांबे नाशिक पदवीधर यांच्या शुभस्थित झाले कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान अॅडव्होकेट नितीन ठाकरे सरचिटणीस मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक यांनी भूषवले यावेळी डॉक्टर संजेत अपरांती माजी पोलीस अधीक्षक व उपायुक्त मुंबई डॉ नारायण देवगावकर प्रसिद्ध मधुमेह तज्ञ डॉक्टर राहुल येवले प्रेसिडेंट ऑफ आरोग्यदीप फाउंडेशन डॉक्टर निखिल भामरे मेंदू व मडके विकार तज्ञ डॉक्टर सचिन देवरे लॅब्रोस्कोपी लेझर जनरल व रोबोटिक सर्जन आणि डॉक्टर पार्थ देवगावकर किडनी विकार तज्ञ यांची मान्यवरांची उपस्थिती लाभली होती कार्यक्रमाचे निमंत्रक डॉक्टर राहुल येवले अध्यक्ष आरोग्यदीप फाउंडेशन आणि डॉक्टर महादेव संस्थापक आरोग्यदीप फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांनी विशेषांकाच्या तयारीविषयी सविस्तर माहिती दिली आहे आणि आरोग्यविषयक यापुढेही उपक्रमांची रूपरेषा मांडली आहे आरोग्य हीच खरी संपत्ती आणि जागरूक समाज हेच तिचं खऱ्या अर्थाने रक्षण करू शकतात असा विचारावेळी बोलताना काही मान्यवरांनी व्यक्त केलाय या कार्यक्रमांमध्ये दिल्ली पब्लिक स्कूलचे विद्यार्थ्यांनी गायक व संगीतकार साहिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्यदीप गीताचा विशेष सादरीकरण केलं आहे आरोग्यविषयक अभ्यासपूर्ण लेख वैद्यकीय तज्ञांचे मार्गदर्शन आणि समाज प्रबोधनात्मक विचार मांडणाऱ्या या लोक आरोग्य विशेषांकाचे प्रकाशन हा आरोग्यदीप फाउंडेशनच्या सामाजिक कार्याचा एक महत्त्वाचा टप्पा ठरला कार्यक्रमाच्या शेवटी डॉक्टर कपिल मोरे यांनी उपस्थित मान्यवरांचे पाहुण्यांचे व सर्व सहयोगींचे मनपूर्वक आभार मानले कार्यक्रमाचे सत्र संचलन भावना कुलकर्णी यांनी केले नमस्कार मी डॉक्टर राहुल येवले कन्सल्टिंग फिजिशियन मी आरोग्यदीप फाउंडेशन महाराष्ट्राचं याचा अध्यक्ष आहे आज आपण आरोग्यदीप फाउंडेशनच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त लोक आरोग्य हे अंक प्रकाशित केला आहे या या प्रकाशनाचं डॉक्टर सत्यजित तांबे सर यांच्याकडून उद्घाटन झालेलं आहे आणि या अंकामध्ये विविध विषयांवरती वेगवेगळ्या प्रकारचे लेख ले लिहिण्यात आलेले आहे त्या माध्यमातून लोकांमध्ये विविध विषयांवरती विविध आजारांविषयी जनजागृती करण्यात आलेली आहे या अंकाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा ही विनंती मी डॉक्टर नारायण देवगावकर आजचा जो कार्यक्रम होता आरोग्यदीप फाउंडेशन महाराष्ट्र राज्य चौथ्या वर्धापन दिनानिमित्त जे विशेषांक प्रकाशित करण्यात आला डॉक्टर सुरूवसे आणि डॉक्टर यवले लोक आरोग्य नावाचा जो विशेषांक आहे हा खरंच कौतुकास्पद उपक्रम आहे आणि ह्या विशेषांकाच्या माध्यमातून त्यांनी जी जनजागृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यामधले जे लेख आहेत वेगवेगळ्या विषयावर त्यांनी लेख संग्रहित केलेले आहेत जे की सर्व लोकांपर्यंत पोहोचावे हा त्याच्यामागचा उद्देश आहे ह्याच्यामध्ये लेख डायबिटीस ब्लड प्रेशर हार्ट नंतर होमिओपॅथीचे काही आहेत नंतर काही आयुर्वेदिक बद्दल सुद्धा आहेत तर यांनी सर्व समावेशक असा हा अंक तयार केलेला आहे आणि मला असं वाटतं की हा सर्व लोकांपर्यंत जायला पाहिजे आणि लोकांनी हे वाचायला पाहिजे ज्याचा त्यांना आयुष्यामध्ये किंवा त्यांच्या भविष्यामध्ये फायद्याचा होईल आणि कामाचा होईल जेणेकरून ही जनआगृती करण्याचं हे काम डॉक्टर आणि डॉक्टर यवले यांनी केलं आहे ते खरंच कौतुकास्पद आहे त्यांचं मी सर्व डॉक्टर कम्युनिटी तर्फे त्यांचं अभिनंदन करतो व मला इथे बोलावल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे नमस्कार मी डॉक्टर महाराज सुरासे संस्थापक आरोग्य फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आज आमच्या संस्थेच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही एक विशेषांक प्रकाशित केला आहे त्याचं नाव आहे लोक आरोग्य हो या विशेषांकाचं उद्घाटन या विशेषांकाचं प्रकाशन आमदार सत्यजित तांबे दादांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे या आमचं हे पहिलंच वर्ष आहे या अंकाचं या अंकासाठी महाराष्ट्रातील नामवंत डॉक्टरांनी याच्यामध्ये लेख लिहिलेले आहेत तरी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की भरपूर लोकांनी हे लेख वाचले वाचावेत धन्यवाद सर मी डॉक्टर निखिल भामरे न्यूरोसर्जन आज चौथा वर्ष आणि विशेषांकांच त्यांचं एक पहिल्या विशेषांचं आज प्रकाशन आहे त्याबद्दल मी संस्थापक अध्यक्ष आपले डॉक्टर सुरसे आणि डॉक्टर येवले यांना त्यांचं अभिनंदन करतो आणि हे असंच अवेअरनेस काम त्यांनी चालू ठेवावं आणि उत्तरोत्तर ह्या फाउंडेशनची प्रगती व्हावी याबद्दल लोकांच्या पुढील वाटचाली शुभेच्छा देतो नमस्कार मी डॉक्टर सचिन जनरल सर्जन आज तर्फे लोक आरोग्य पहिले आवृत्ती आज प्रकाशित होते त्यासाठी मी डॉक्टर महादेव सुरासे आणि डॉक्टर येवले या दोघांनाही शुभेच्छा देतो आणि या कार्यासाठी आरोग्यदीप फाउंडेशनच्या आरोग्यविषयक जनजागृतीच्या कार्यासाठी त्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा राहुल पाटील जे काही आरोग्यदीप फाउंडेशन डॉक्टर महादेव सुरासे व डॉक्टर राहुल लेवले यांची जी संकल्पना आहे आणि त्यांनी आज जे हे आरोग्य दर्शिका प्रश प्रकाशन सोहळा केला तो खूपच वाखाणण्यासारखा आहे कारण की

क्षेत्राचं ज्ञान लोकांपर्यंत पोहोचून लोकांच्या मनामध्ये असलेले जे काही संभ्रम असतील किंवा जे असतील किंवा अजून काही तुम्हाला त्याच्यातून जनजागृती करायची असेल ते आपण आपण आता हे करण्यासाठी कामिओपॅथी असेल त्याच्यात एलोपॅथी असेल त्याच्यात आयुर्वेदा असेल त्याच्यात सगळ्या अल्पिक मेडिसिन्स पण असतील प्रत्येक त्याची तिथं सायन्स आहे त्याच्यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे तिथं सायन्स नाही तिथं थोडस अडचण आहे आणि म्हणून हे जे मेडिसिन असतील अलोकारे असेल किंवा अल्टरनेटिव्ह मेडिसिन असतील या सगळ्याच्या बाबतीत हे फार महत्वाचं काम आहे आणि ते आता आरोग्य फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही डॉक्टर राहुल आणि डॉक्टर महादेव सुरासे यांनी चालू केलेलं आहे मला फार आनंद आहे मधुमेहाच्या बाबतीत दिलेला आहे गर्भधारणेतील मधुमेहाच्या बाबतीत पण डॉक्टर सर त्याच्यामध्ये माहिती आहे म्हणजे अनेक विषय त्याच्या डॉक्टर निलेश कुरकर यांचं तणाव स्पर्धा आणि हृदयविकाराचा धोका असं लिहिलेलं आहे म्हणजे अनेक चांगले जे वेगवेगळे लाईफस्टाईलचे रिलेटेड जे इश्यूज आहेत त्याच्या बाबतीत आपण त्या पुस्तकात लिहिले आहे त्या पुस्तकाचं खरं तर पुस्तक किती लोक वाचतील हा प्रश्न असल्यामुळे त्याचं डिजिटल फॉर्मॅट पण असला पाहिजे ते कारण डिजिटली लोकांना आज जास्त अपील होतं आणि ते सहज